नमस्कार मित्रांनो छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण एक कथा ऐकणार आहोत कथेचे नाव आहे स्वप्नपूर्ती रोजच्यासारखीच आजची ही संध्याकाळ रमणीय होती ओवी नेहमीप्रमाणे आवरून केसात गजरा माळून ओझची वाट पाहत होती दर पाच मिनटांनी आरशासमोर जाऊन स्वतःला निहाळत होती घड्याळाचा काटा पुढे सरकत होता तशी ओवीच्या हृदयातील धडधड वाढत होती अखेर बरोबर सात वाजता गाडीचा हॉर्न वाजला आई मी येते ग म्हणत ओवी दारापाशी गेली ओझच्या चेहऱ्यावरचे स्मित हास्य बघून ओवी थोडी लाजली आणि हळूहळू पावले टाकत होती त्याच्या गाडीत शेजारी जाऊन बसली ओझस आणि ओवीचे नुकतेच लग्न ठरले होते आणि लग्न ठरल्यापासून रोज ते एकमेकांना भेटत होते आणि भविष्याची स्वप्ने रंगवित होते साखळ पु पुड़, पुढ्यानंतर तीन चार महिन्यानंतर लग्न होते त्यामुळे एकमेकांना समजून घ्यायला आवडीनिवडी जाणून घ्यायला दोघांनाही वेळ मिळाला अखेर लग्नाचा दिवस उजाडला दोन्ही घरी लगबग सुरू झाली हो पाहुणे मित्रपरिवार नातेवाईक सर्वांनी घर गजबजून गेले दोन्हीही परिवारात आनंद ओसंडून वाहत होता ओवीच्या घरात ती सगळ्यांची लाडकी असल्याने तिच्या सासरी जाण्याच्या कल्पनेने घरातले थोडे हिरमुसले होते पण ओजसचं खूप प्रेमळ होता त्यामुळे तिची काळजी करण्यासारखे काहीच नव्हते अखेर दोघांच्याही डोक्यावर अक्षता पडल्या आणि ते आनंदाने नहावून निघाले कार्य संपवून ओवीची पाठवणीची वेळ जशी जवळ येत होती तसा ओवीच्या आईच्या डोळ्यातील अश्रूंना बांध फुटत होता पण ओवीचे बाबा खूपच खंबीर असल्याने त्यांनी आईला सावरले ओवी आणि ओजसची गाडी जशी कार्यालयातून बाहेर पडली तसा बाबांचा धीर खचला आणि आक्रोश करत ते खाली बसले त्यांच्यासाठी ओवी त्यांचा जणू मोठा मुलगाच होती कालांतराने लेकीचे सुख बघून ओवीचे आईबाबा धन्य झाले ओवी आणि ओजसने खूपच छान संसार मांडला होता दोघेही एकमेकांशी सामस्याने वागत होते छोटे छोटे खटके उडणारच पण त्यावर विचार न करता पुन्हा प्रेमाने जवळ येत होते लग्नानंतरचे सोनेरी दिवस दोघेही अनुभवत होते म्हणता म्हणता लग्नाला दोन वर्ष झाली आणि ओ एक दिवस दोन्ही कुटुंबात खुशखबर पसरली ओवीला दिवस गेले होते दोन्हीही कुटुंबांनी आनंद सोहळा साजरा केला त्यानंतर ओजसानी ओवी अजूनच जवळ आले कारण आईबाबा होण्याचे सुख अनुभवत होते ओवीच्या सासूबाई तिची खूप काळजी घेत होत्या तिला काय खावेसे वाटते काय नाही याची जातीने खबरदारी घेत होत्या बघतता बघता तीन महिने झाले ओवीच्या आईने तिची ओटी भरली सर्वांचे आशीर्वाद घेऊन ती येणाऱ्या बाळाची स्वप्ने रंगू लागली मनातल्या मनात, मनात त्याच्याशी बोलू लागली वेळीच्या वेळी ओजस तिला डॉक्टरांच्याकडे घेऊन जात होता आणि बाळाची खुशाली ऐकून दोघेही आनंदाने घरी परतत होते ओवीच्या सगळे तो कौतुकाने पुरवत होता पाचवा महिना लागला तसे सोनोग्राफी इंजेक्शन याची तयारी सुरू झाली आणि रुटू रुटीन चेकअपसाठी दोघे डॉक्टरांकडे गेले सोनोग्राफीसाठी बरेच नंबर होते दोघांनाही सोनोग्राफीत दिसणाऱ्या बाळाची हालचाल वागण्याचे खूप कुतूहल वाटत होते बराच वेळ डॉक्टर सोनोग्राफी करत होते ओवी एकदा स्क्रीनवर एकदा डॉक्टरांकडे बघत होती पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव वेगळेच दिसत होते सोनोग्राफी संपून डॉक्टरांनी ओवीला आणि ओजसला समोर बसवले त्यांनी सांगितलेली गोष्ट ऐकून दोघेही स्तब्ध झाले ओवीच्या डोळ्यासमोर तर अंधारच पसरला डॉक्टरांनी सांगितले की बाळाच्या डोक्यात मेंदू नाही आहे तिथे फक्त खड्डा आहे हे ऐकून दोघांनाही कळत नव्हते काय बोलावे काय करावे डॉक्टरांनी दोघांनाही समजावून सांगितले की बाळ ठेवता येणार नाही आणि ठेवले तर ते मतिमंद जन्माला येईल लाखामध्ये एखाद्याच्या वाट्याला असे दुःख येते पण आमच्याच वाटेला का असा प्रश्न ओजस आणि ओवीला सतावत होता दवाखान्यातून बाहेर पडल्यावर ओवीला कसे बसे सांभाळत ओजसने घरी नेले घरी सर्वांनाच बाळाबद्दल ऐकून धक्का बसला दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊन पुन्हा एकदा सोनोग्राफी करावी असा निर्णय दोन्ही कुटुंबांनी घेतला आशेवर दुनिया चालते ना तसाच काहीसा प्रकार पण दुसऱ्या डॉक्टरनाही देखील सोनोग्राफीत बाळांना मेंदू नसल्याचा निष्कर्ष काढला तेव्हा मात्र ओजस आणि ओवीचा पायाखालची जमीन सरकली पण मनाचा निर्धार करून एकमेकांना सांभाळत बाळ न ठेवण्याचा निर्णय दोघांनी घेतला त्यानंतर एका आठवड्यांनी नॉर्मल डिलेवरी करून ओवीचे बाळ तिच्यापासून वेगळे करण्यात आले काही दिवस ती माहेरी राहायला गेली बाळकपणाचे सर्व सोपस्कार चालू होते पण हातात काहीच नव्हते त्या काळात ओवीच्या आईवडिलांनी तिच्या सासरकडच्यांनी आणि खास करून ओजसनी तिला खूपच आधार दिला हळूहळू दिवस पुढे जात होते तसे दोघेही त्या दुःखातून बाहेर येत होते आणि आपापल्या विश्वासात रमामान होत होते त्यानंतर पुन्हा दोन वर्षांनी बाळाची चाहूल लागली आणि ह्यावेळी ओवीला आनंदापेक्षा भीती जास्त वाटत होती हे बाळ कसे दोन तीन असे पाच महिने झाले पुन्हा सोनोग्राफीची वेळ आली आणि ओवीची भीती जास्तच वाढली कसे असेल याची काळ खूप काळजी घेत योग्य औषध उपचार करत एक दोन तीन असेच पाच महिने झाले पुन्हा सोनोग्राफीची वेळ आली ओवीची भीती जास्तच वाढली दोन कुटुंबातील लोकांच्या आशेच्या किरण दिसत होता डॉक्टरांकडे जायची वेळ झाली तसे ओवी आणि ओजसचे हृदयातील कळा वाढू लागल्या ह्यावेळी तर सोनोग्राफीचे वेळी ओवीने डोळे मिटूनच घेतले होते पण पाच मिनटांनी डॉक्टरांनी ओवीला डोळे उघडायला सांगितले आणि बघ तुझे बाळ किती छान आहे हालचाल करतंय सर्व अवयाची देखील व्यवस्थित आहे हे शब्द कानावर पडताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले पुढचे चार महिने काळजी घेत आनंदाने राहू ओवीने एका परीला जन्म दिला गोरीपान फुलासारखी नाजूक नितळ त्वचा अशी राजकन्याच होती तिला बघून सर्वांच्या डोळ्यात चे फिटले खचून न जाता न डगमगता आलेल्या दुःखावर मात करून कुशीत असलेल्या आपल्या राजकुमारीकडे बघण्यात ओवी आणि ओजस रममान झाले होते त्यांच्या आयुष्यातले सर्वात मोठे स्वप्न आज पूर्ण झाले मित्रांनो ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि लाईक करा धन्यवाद